सनई, ताशा, डीजे, गुलाल व फुलांच्या उधळणीत शेतकऱ्यांनी व्यक्त केली बैलांच्या प्रती कृतज्ञता. चिंचोली काशिद येथे बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक व आधुनिक वाद्यांच्या गजरात गुलाल, भंडार व फुलांची उधळण करत गावकऱ्यांनी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. जुन्नर तालुक्यातील छोट्याशा गावात सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा सण साजरा करताना बैलपोळ्याचा उत्साह म्हणजे शेतकऱ्यांच्या परंपरेचा अभिमान आणि ऐक्याचा नवा रंग. परंपरा, श्रद्धा आणि आधुनिकतेचा संगम साधत बैलपोळ्याचा जल्लोष अविस्मरणीय केला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत चिंचोली काशिद ग्रामस्थांनी परंपरेची नाळ अधिक दृढ केली. दुपारी 3 वाजता सनई ताशांच्या निनादात मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक पोशाखातील शेतकरी, हार, तुरे, फुगे, रिबिनी यांनी सजवलेले बैल मिरवणुकीची खास शोभा ठरलेत. गावातील महिला, युवक व लहान मुलांचा यात मोठ्या संख्येनं सहभाग होता. या पारंपरिक सणाच्या निमित्तानं चिंचोली गावचे प्रथम नागरिक सरपंच खंडू काशीद यांनी शेतकरी वर्गासह सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नवनाथ काशीद, उपसरपंच इम्रान चौगुले, माजी सरपंच उत्तमराव काशीद, PSI Rohidas Waje, बैलगाडा मालक विलासदादा खराडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन खराडे, इसाक चौगुले, सुरेश काशीद, संकेत टेमगिरे, रामशेठ पानसरे, दीपक काशीद, शहाजी खराडे, गोरक्ष वाजे, उल्हास काशीद, बाळू गुंजाळ, बबलू वाजे, बाळू लोहकरे, नजीरभाई शेख, आरिफ पटेल, मुबारक शेख, राहुल पानसरे, मंदार पानसरे, विजय वाजे, कांताराम ताजने, एकनाथ काशीद, नाथाशेठ कसबे, ओंकार काशीद, यश काशीद, ज्येष्ठ नागरिक बबन बापू काशीद, कैलास वाजे, बिलाल चौगुले, राजाराम खराडे, दिलीप नाना काशीद, शंकर नाना काशीद, निवृत्ती काशीद, दिलीप पानसरे, एकनाथ खराडे आदींबरोबर मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. याशिवाय प्रसिद्ध तमाशा सम्राट निसारभाई व सनईवादक राजूभाई यांच्या ताफ्यासह अनेक नामांकित वादक, चिंचोली परिसरातील शेतकरी, बैलगाडा मालक त्यांच्या मोठ्या उपस्थितीत हा सण जल्लोषात साजरा करण्यात आला. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, चिंचोली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.